गडहिंग्लजमध्ये चालू असलेल्या हँडलूम एक्स्पोला मिळतोय ग्राहकांचा भरघोस प्रतिसाद. पन्नास हजारपेक्षा जास्त हस्तकला आणि हँडलूम वस्तूंचे प्रदर्शन. भारताच्या या हस्तकलेच्या महोत्सवाला एकदा भेट देण्याचे आयोजकांचे आवाहन.
गडहिंग्लज येथील विधी शिंदे हायस्कूलजवळ बस स्टँडच्या मागे येथे चालू असलेल्या हँडलूम एक्स्पो दोन हजार पंचवीसला ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. भारताच्या सांस्कृतिक वैभवाचा हा उत्सव वीस फेब्रुवारीपासून सुरू आहे. या एक्स्पोमध्ये पन्नास हजारांपेक्षा जास्त प्रकारच्या हस्तकला आणि हँडलूम वस्तूंचं प्रदर्शन केलं जात आहे. लखनवी चिकन सूट, सहारनपूर फर्निचर, राजस्थानी बांगड्या, बनारसी साड्या, भदोई कार्पेट, केरळाची ज्वेलरी, पश्चिम बंगालच्या कंठा साड्या, Kashmiri dress material, Rajasthani paintings, Moradabad brass, Punjabi phulkari यासह अनेक हस्तकला उत्पादने या एक्स्पोमध्ये पाहायला मिळत आहेत. ही सर्व उत्पादने भारतातील कलाकार आणि विणकरांच्या कौशल्याने बनवलेली आहेत. या एक्स्पोमध्ये प्रवेश आणि पार्किंग पूर्णपणे विनामूल्य असून सर्व प्रकारचे कार्ड स्वीकारले जात आहेत. हे प्रदर्शन रोज सकाळी अकरा ते रात्री दहा वाजेपर्यंत सुरू असतं. आतापर्यंत ग्राहकांनी या उत्साहाला भरघोस प्रतिसाद दिला आहे. मात्र हँडलूम एक्स्पो दोन हजार पंचवीस हा भारताच्या हस्तकलेचा महोत्सव आहे. त्यामुळे या अनोख्या महोत्सवाचा सर्वांनी लाभ घ्यावा असं आवाहन आयोजकांकडून करण्यात आलं आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.